नमस्कार, शरयूज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरयूज किचनमध्ये आपण स्नॅक्स बघतोय, तर आज आपण एक छान खुसखुशीत स्नॅक्स बघणार आहे, ते म्हणजे गुजरातची फेमस मूग डाळची कचोरी. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. मूग डाळ कचोरी बनवण्यासाठी सगळ्यात आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्या पिठामध्ये मैदा वापरलेला आहे. मैद्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून आपण तूप घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि साध्या प पाण्याने असा मैदा मळून घेतलेला आहे. हा मैदा मात्र एक दोन ते तीन तास भिजला पाहिजे. आता आपल्याला कचोरीमध्ये भरायचं सारण तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मूग डाळ लागणार आहे. मूग डाळ ही दोन ते तीन तास भिजवलेली आहे, साधारण अशी छान भिजली पाहिजे. त्याचबरोबर डाळीचं पीठ लागणार आहे, हा आहे चाट मसाला, कांदा लागणार आहे, जिऱ्याची पूड लागणार आहे, धन्याची पूड लागणार आहे, खरं अशी मोठी मोठी लागणार आहे, भरड लागणार आहे. त्याचबरोबर बडीशेपची भरड लागणार आहे, अशी बडीशेप मोठी मोठी भरडून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. हिंग लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे आणि हळद लागणार आहे. आता आपल्याला वरून घालण्यासाठी हे चिंचेची आणि खजुराची चटणी लागणार आहे, शेव लागणार आहे आणि सारणात घालण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे. तर पुढची कृती आपण करून घेऊया. सगळ्यात प्रथम आपण पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात प्रथम कांदा. कांदा घालताना आपण जास्त भाजायचं नाही आहे, कारण कांदाचा क्रंच हा आपल्या टेस्टमध्ये आला पाहिजे, फक्त त्याचा कच्चापणा थोडासा कमी झाला पाहिजे. त्याचबरोबर हिंग, हळद आणि भिजलेली मुगाची डाळ घालायची आहे. कांदा आपला थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे आता. आता त्यामध्ये मी भिजलेली मुगाची डाळ घालते. गॅसची फ्लेम बारीक करायची. मुगाची डाळ भिजवून ठेवलेली आहे त्यामुळे ती मऊ झालेली आहे. खरं आपल्याला मुगाची डाळ बारीक नाही करायची, त्याची मुगाची डाळीचा जो टणकपणा आहे तोंडात कचोरीमध्ये आला पाहिजे. आता आपण मूग डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये चाट मसाला वापरणार आहे, त्यामुळं मिठाचं प्रमाण बघूनच घालायचं आहे. आता मूग आपण ह्यामध्येच का मीठ घालतोय, कारण ह्यांनी मिठानी ह्याला मूग डाळीला वाफ येणार आहे आणि आपण हे दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे.
आपल्या मूग डाळीला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण त्यामध्ये डाळीचं पीठ ॲड करतोय. डाळीचं पीठ ॲड करून ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. डाळीच्या पिठाचा कच्चापणा दूर होईल इतपत हे डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. आपली डाळीला चांगली वाफ आलेली आहे आणि आता हे सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्या बाउलमध्ये आपण भाजलेलं सगळं मिश्रण काढलेलं आहे, त्यामध्ये धन्याची भरड, जिऱ्याची पावडर, बडीशेपची पावडर, कोथिंबीर, त्याचबरोबर लाल तिखट आणि चाट मसाला हे सगळं घालून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे आपलं कचोरीमध्ये भरायचं सारण तयार झालेलं आहे. आपलं हे मिश्रण छान गार व्हायला पाहिजे. आता गार झाल्यानंतर आपण त्या कचोरीमध्ये ते फिल करणार आहोत. आपण छानपैकी असा मळलेल्या पिठाचा उंडा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही सारण भराल तेवढी कचोरी छान लागते. जेवढं स्टफिंग छान तेवढी कचोरी छान लागते. त्यात भरपूर सारण भरून घ्या. असा उंडा बंद करून आता हा आपण उंडा तेल लावून लाटणार आहोत आणि तेल एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये खुसखुशीत तळून घेणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे. कचोरी सोडताना तेल हे हाय फ्लेमवर असलं पाहिजे, गॅसची फ्लेम ही हाय असली पाहिजे आणि कचोरी वर आल्यानंतर फ्लेम आपण मध्यम करून खुसखुशीत तळून घेणार आहोत. आपण कचोरी अशी छान लाटून घेतलेली आहे. तर आता आपण कचोरी सोडायला सोडूया. अशी आपली छान खुसखुशीत खमंग कचोरी तयार होते. ब्राऊन रंगावर अशी तळून घ्यायची. एका डिशमध्ये काढून घेऊया आणि खजूर आणि चिंचेच्या चटणीबरोबर सर्व करूया. अशी आपली खुसखुशीत चट चटपटीत कचोरी तयार होते. आपण सर्व करतेवेळी त्याची थोडीशी स्पेस करून घ्यायची आणि त्यामध्ये खजुराची आणि चिंचेची चटणी घालायची आणि वरून बारीक शेव घालायची आणि सर्व करायची. मस्त चवीला खुसखुशीत मुगाच्या डाळीची कचोरी लागते.